विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हे आटपून साहेबांना हुपरीला जायचं आहे, त्यानंतर मुरगुडला आणि मुरगुड करून पुन्हा गडहिंग्लजला, अशा चार का पाच सभा आज साहेबांच्या आहेत. मग कागल शेवटची सभा कागलमध्ये आहे. त्यामुळं वेळेचं भान ठेवून काही विषय आपल्यासमोर मांडायचे आहेत. त्यामुळं मी आज मनसोक्तपणे भाषण न करता मी काही मुद्दे इथं लिहून आणलेले आहेत आणि ते आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या समोर आणि तुमच्या समोर मी मांडू इच्छितो. गेले आठ दहा दिवस या नगरपंचायतीच्या रणधुमाळीमध्ये प्रचाराची धुरा इथले व्यासपीठावरची सर्व नेते मंडळी यशस्वीरित्या पार पाडत आहेत. पण पलीकडच्या बाजूनं एकच आवाज येतो, तो म्हणजे शाश्वत विकास. पण शाश्वत विकास काय केलेला आहे हा जनतेसमोर प्राची कानेकरांनी आणि त्यांच्या सर्व नगरसेवकांनी गेल्या पाच वर्षामध्ये करून दाखवलेला आहे. ह्याला शाश्वत विकास म्हणतात. पण ज्या काय आज वल्गना केल्या जातात आणि जी काय आश्वासनं दिली जातात, जी ज्या आश्वासनाची खैरात मांडली जाते, तो शाश्वत विकास नव्हे हे इथल्या तमाम जनतेनं हे समजून घेण्याचं मला वाटतं आज गरज आहे. गेल्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये या नगरीचा विकास करत असताना महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा असतील, तर तत्कालीन त्यावेळेचे पालकमंत्री आणि आमचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब असतील आणि तत्पूर्वी पालकमंत्री असणारे आणि राज्याचे राज्यमंत्री असणारे आदरणीय सतेज बंटी पाटील साहेब असतील, यांच्या माध्यमातून या चंदगड नगरीच्या विकासासाठी पासष्ट कोटीची निधी त्यांच्या माध्यमातून आणून आज प्रत्येक वॉर्डातला विकास साध्य करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. अनेक गोष्टी जर आपण पाहिलात तर जी काय वचननामा जाहीर केलेला आहे विरोधी बाजूनं, हा किती चुकीचा आहे आणि किती खोटा आहे याच्यावर आपण सर्वांनी लक्ष घातलं तर तुम्हालाच कळेल. कारण का जी कामं आम्ही केलेली आहेत त्या कामाचाच उल्लेख त्याच्यामध्ये आम्ही करू म्हणून त्यांनी घातलेला आहे. आज राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने ही आघाडी आपण केलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्या चंदगड नगरीमध्ये आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून आपण साधारण त्याला पंच्याहत्तर लाख रुपये आपण खर्च करून तिथं ते स्मारक उभं केलेलं आहे आणि यांच्या वचननाम्यामध्ये शिवाजी महाराजांच्या स्मारकाला आम्ही निधी देऊ म्हणून अशा घोषणा केलेल्या आहे.
ज्या चंदगड नगरीसाठी दयानंद कानेकर, प्राची कानेकर यांनी इथं सर्व नगरसेवक साक्षीदार आहेत की चोवीस कोटीची प्रशासकीय मान्यता आपण मंजूर करून दिलेली आहे. जांभऱ्याहून ते पाणी आपल्याला शुद्ध पाणी इथं या गावासाठी आणायचं आहे आणि त्याची निविदा आता फक्त प्रसिद्ध व्हायची आहे, टेंडर व्हायचं आहे किंवा वर्क ऑर्डर व्हायची आहे, पण त्याचं सुद्धा श्रेय लाटण्याचं हे ग्रस्त करतायत. म्हणजे किती खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं, कशाचाही भान या नेते मंडळींना नाही आहे. लोकांना झुलवत ठेवायचं आणि भुलवत ठेवायचं हे तंत्र अवलंब अवलंबून आज ते जनतेसमोर अनेक खोटे नाटे प्रचाराचे वचननामे काढत सुटलेले आहेत. मगाशी रामराज कुपेकरांनी वस्तुस्थिती सांगितली की, आणि मला वाटते मगाशी संभाजीरावांनी पण वस्तुस्थिती सांगितली बेळगाव वेंगुर्ला रस्त्याची, पण हे इथले जे नेते आहेत त्यांना बेळगाव वेंगुर्ला रस्त्याची काय आवश्यकता वाटत नाही. या तालुक्यातून शक्तीपीठ महामार्ग घालायचा आणि शेतकऱ्यांच्या जीवावरती नांगर फिरवायचं कार्य करण्याच्या पाठीमागे हे गुंतलेले आहेत. याचा विचार मला वाटते सुज्ञ जनतेने करावा. आणि माझी इथं नामदार हसन मुश्रीफ साहेबांना पण विनंती आहे की हा जो शक्तीपीठ महामार्ग आहे साहेब, त्यासाठी लागणारी जी काय निधी आहे साधारण छप्पन हजार कोटीची, ते जर त्या सर्वसामान्य या मतदारसंघातल्या नव्हे तर महाराष्ट्राच्या जनतेला आपण कर्जमाफी दिला तर शेतकरी तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचतील आणि त्यांचं जे काय आयुष्याचं जे काय त्यांच्या डोक्यावर झालेलं कर्ज आहे ते निघून जाईल. तर ह्या दृष्टिकोनातून सुद्धा मला वाटते महायुती सरकारनं त्या बाबतीत विचार करणं ही काळाची गरज आहे. आज अनेक गोष्टी बोलल्या जातात, आम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ, आम्ही उद्योगधंदे आणू. एकोणीसशे बहात्तर साली स्वर्गीय नरसिंहराव पाटील साहेबांनी या तालुक्यामध्ये दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना निर्माण केला आणि त्यावेळीपासून या तालुक्यामध्ये औद्योगिकरण सुरू झालं. हलकर्णीची एमआयडीसी असेल, आजऱ्याची एमआयडीसी असेल, त्यावेळेला मंजूर करून घेतली. स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी गडहिंग्लजची एमआयडीसी मंजूर करून घेतली आणि अनेक ठिकाणी आज शिरोळीला आपण एमआयडीसी आहे जी खाजगी आहे, तिथं आपण ग्रॅन्युलेटेड फर्टिलायझर प्लांट तिथं निर्माण केला. तावरेवाडीला गोकुळचं साहेब चिलिंग सेंटर आपण निर्माण केलं आणि अशा अनेक माध्यमातून आज ह्या तालुक्यामध्ये स्वर्गीय नरसिंहराव पाटील साहेब असतील, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर असतील, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक असतील आणि तुमच्या माध्यमातून आज गोकुळ असेल, केडीसी बँक असेल, या सर्व माध्यमातून आज अनेकांना त्यांच्या पायावरती उभं करण्याचं काम गेले पन्नास वर्ष या तालुक्यामधल्या नेत्यांनी करायचं काम केलेलं आहे. आणि आज दिव्य स्वप्न दाखवली जातात की आम्ही काय लॉजिस्टिक्स आणणार आहे, आम्ही काय पर्यटनाचा विकास करणार आहे. हे पर्यटनाची विकास करण्याच्या नावाखाली इथं जी काय बार संस्कृती चालू केलेली आहे, आज मटका आणि जुगार रासरसपणे केला जातो. आज तरुण पिढीच्या हातात हशीश, गांजा आणि गुटखा असल्या गोष्टीचं सेवन या सगळ्या गोष्टी केल्या जातात. वाम मार्गाने मिळवलेला पैसा कमवून ही मंडळी आज या तरुण पिढीला बिघडवण्याचं काम करतायत. ह्याचा विचार या सुज्ञ तालुक्यातल्या जनता करणार आहे की नाही, या चंदगड नगरीतली जनता करणार आहे की नाही, ह्याचा विचार तुम्ही केला पाहिजे.
कृपा करून कुठल्याही पैशाच्या आमिषाला बळी न पडता मला वाटतं निर्भीडपणे तुम्ही कुठल्याही गोष्टीच्या दहशतीला, कुठल्याही गोष्टीच्या भय भयभीत न बाळगता मला वाटतं तुम्ही सर्वांनी या निवडणुकीला समोर जाणं ही काळाची गरज आहे. परवा मी एक वाक्य उद्गारलं होतं, त्याच्यावरती एक प्रतिक्रिया आली, अहो साहेब तुम्ही कुठल्या तरी शेळीला वाघ कसं काय म्हणताय? आज कागलचा ढाण्या वाघ तुमच्या समोर आलेला आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या दोन तारखेला तुम्ही करणाऱ्या मतदानावर तीन तारखेला इथल्या ह्या तालुक्यातला बिबट्या नक्की ठाण्याला पळून गेल्याशिवाय राहणार नाही. या तऱ्हेची किमया या चंदगड नगरीतल्या सर्व नागरिकांनी करून दाखवायला पाहिजे. आणि मला तो विश्वास आहे की आम्ही शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, जे राजर्षी शाहू फुले यांच्या विचारानं, पुरोगामी विचारानं प्रेरित होऊन हा महाराष्ट्र चालतो. यशवंतराव चव्हाणांच्या पासून ते शरदचंद्रजी पवार असतील आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा असतील, आम्ही पुरोगामी विचाराचे पाईक आहोत. आम्ही स्वर्गीय नरसिंहराव पाटील असतील, सदाशिवराव मंडलिक असतील, बाबासाहेब कुपेकर असतील, या सर्व मंडळींनी आजपर्यंत हे जोपासलेलं आहे. आणि ह्या तालुक्यामध्ये आम्ही जातीय सलोखा सांभाळून आजपर्यंत आम्ही काम केलेलं आहे. समाजामध्ये आम्ही राजकारण न करता समाज करण्याचा समाजकारणाचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती आहे की कुठल्याही गोष्टीची आपण भीती न बाळगता अनेक अडचणीला आपल्याला मात करावा लागणार आहे. आज अनेक प्रश्न नंदाताईंनी सांगितले, त्या सर्व चंदगडच्या नगरीतल्या सुद्धा मतदारांनी आमच्याकडे सुद्धा गाराणं घातलेली आहे. आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी हवं आहे, आपल्याला रिंग रोडच्या चांगल्या तऱ्हेने जो ट्रॅफिकचं सुधार सुधारणा करायची आहे, सांडपाण्याचं निसरण करायचं आहे, या सर्व गोष्टी आहेत. पाच वर्षाच्या कार्यकाळ काळामध्ये आदरणीय प्राचीताई हे सगळ्या गोष्टी सोडू शकतील असं नाही. मी सुद्धा पाच वर्ष या मतदारसंघाचा आमदार होतो, पण त्यावेळेला सुद्धा मी सगळे प्रश्न सोडवले असं मी कधीच छातीठोकपणे सांगितलेलं नाही आहे. पण जेवढा विकास आदरणीय अजितदादांच्या आणि मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांच्या माध्यमातून गेल्या चाळीस वर्षामध्ये जे घडलं नाही ते त्या पाच वर्षाच्या काळ कार्यकाळामध्ये घडलं, हे छातीठोकपणे मी सांगू शकतो. माझा नेता आदरणीय अजितदादा दिलेला शब्द पाळणारा नेता आहे. नामदार हसन मुश्रीफ सर्वसामान्य गरीब जनतेला आपल्या खांद्यावर घेऊन त्यांनी श्रावण बाळासारखं आजपर्यंत त्यांची या जिल्ह्यामध्ये सेवा केलेली आहे. अशा नेत्यांच्या पाठीमागे जायचं काय भूल थापा मारणारे अशा जे काय भांडवल आहे त्यांच्या पाठीमागे जायचं, ह्याचा विचार या सुज्ञ मतदारांनी करणं आज काळाची गरज असं मला वाटतंय. मला तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आपण सर्व सुज्ञ आहात. आपल्याला अनेक प्रश्न या, या चंदगड शहरीचे पुढच्या कार्यकाळामध्ये आदरणीय दयानंद कानेकरांच्या माध्यमातून आणि इथं बसलेल्या उपस्थित असलेल्या सर्व सतरा उमेदवारांच्या माध्यमातून, नगरसेवकांच्या माध्यमातून आपल्या नगरीचे प्रश्न सोडवून घ्यायचे आहेत. मला खात्री आहे की देव रवळनाथाचा आशीर्वाद आणि आपल्या सर्वांचा नेते मंडळींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहील. आणि मी आज या निमित्तानं आदरणीय मुश्रीफ साहेबांना सुद्धा विनंती करतोय की साहेब, तुम्हाला या निमित्तानं मला वाटतं या चंत चंदगडच्या जनतेमध्ये जे काय एक भीतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे, तुम्ही त्यांना आश्वासित करणं ही फार मोठी गरज आहे. जे काय गोष्टी घडतायत, रात्रीचं दोन दोन वाजता येऊन कुणाची तरी दारं ठोठावली जातात. आज सुद्धा आपल्या एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या उमेदवारांना धमकावून त्यांना गाडी जबरदस्तीनं बसून त्यांच्या माघारीच्या वरती सह्या घेतल्या गेल्या आणि आज सुद्धा ते प्रयत्न चालू आहेत. आमच्या लोकांना सुद्धा इथं भीती दाखवण्याचं काम ते करतायत. मी एकदा मागच्या वेळेचं उदाहरण दिलेलं आहे. चंदगडची नेते आणि चंदगडची जनता ही संयमी आहे, पण एखादा अन्याय जर झाला तर आपल्याला माहिती असेल की एका हॉटेलच्या वेटरला ज्या तऱ्हेनं एका गुंडानं मारलं होतं तो अन्याय असह्य झाला, सहन झाला नाही. चंदगडचं पोलीस स्टेशन पेटवायला सुद्धा या तालुक्यातली जनता पुढे मागे बघितली नाही. याचा सुद्धा भान त्या पोलीस खात्याच्या मंडळींनी पाहावा आणि करावा. जर काही इथं सुशासन आणायचं असेल, तुम्ही जर तुमच्याकडे गृह खातं असेल, मला खात्री आहे आदरणीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते आमचे सुद्धा नेते आहेत, आम्ही त्या महायुतीमध्ये सुद्धा आहोत. आमची इच्छा आहे की हे जे अवैध धंदे या तालुक्यामध्ये फोफावलेले आहेत आणि ज्यांच्या छत्रछायेखाली हे सगळं चाललेलं आहे त्याला कुठेतरी साहेब रोख घाला. ही जनता भोळी बाबडी असेल पण चुकीच्या गोष्टीला कधीही सहन करणार नाही आणि त्यांना त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे या निमित्तानं ठामपणे हा आपल्याला इशारा आपण समजून घ्यावा. किती आपल्या आमदारांचे आणि आपल्या लाडक्या बाळाचे बाळहाट पुरवायचं हे तुम्हीच ठरवावं. कारण का एक चंदगड नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी जर राज्याचे दोन दोन मुख्यमंत्री इथनं येत आहेत, मला विश्वास आहे की येणाऱ्या दोन तारखेच्या या चंदगडच्या जनतेच्या निकालावर तुम्ही तुम्ही जे चंदगडची जनताना हे ज्या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या पाठीशी जे पाठबळ उभं केलेलं आहे त्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीन जमीन हादरलेली आहे आणि त्यामुळे त्यांनी आज राज्याचे दोन मुख्यमंत्री, एक गोव्याचे मुख्यमंत्री येऊन गेलेत. मी काय पाप त्यांना दोष देणार नाही. आचारसंहितेचा भंग सुद्धा ते करून गेले, पण आम्ही त्यांच्यावरती कुठला गुन्हा घातला नाही. हा शिष्टाचार या चंदगड तालुक्यानं आणि ह्या महाराष्ट्रानं पाळलेला आहे. रवळनाथाच्या देवळामध्ये स्कार्फ घालून जर जात असतील तर हे सुद्धा बरोबर नाही. उमेदवार जर मस्जिदीमध्ये जर स्कार्फ घालून जात असतील हे सुद्धा बरोबर नाही. ह्या सर्व गोष्टी होत असताना इथलं वातावरण कुठेही बिघडू नये, शांततेत सगळ्या गोष्टी चालाव्या म्हणून आम्ही कुठल्याही तक्रारी केल्या नाहीत. पण कुठेतरी जनतेला जर वेठीचा धरा वेठीला धरण्याचं जर कार्य आणि पाप जर तुम्ही करत असाल तर ह्या तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली, राष्ट्रीय काँग्रेस आदरणीय बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय नंदाताई असेल आणि आदरणीय कुपेकर साहेबांचा जो काही गट असेल, आम्ही कोणताही अन्याय ह्या चंदगड नगरीच्या आणि ह्या चंदगड तालुक्याच्या जनतेवरती कदापि सहन करणार नाही. मग जशास तसं जर वेळ आणि उत्तर द्यायची पाळी आली तर ते सुद्धा दोन हात करायला आम्ही कुठेही मागे थांबणार नाही. एवढं अभिवचन चंदगडच्या ह्या आम जनतेला मी देतो. मी आज पाच दिवस इथं तुमच्या समवेत या चंदगड नगरीमध्ये वास्तव्याला आहे. एका गृहस्थानं म्हटलंय की तीन तारखेच्या निकालानंतर एक नंदाताई आमच्या नागपूरला जातील आणि हा राजेश पाटील चंदगडला जाईल. पण मगाशी जसं मी म्हटलं, कागलचा ढाण्या वाघ एक डरकाळी तुम्हाला दोन तारखेला या बिबट्याला नक्की ठाण्याच्या त्या फार्म हाऊस वरती पाठवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.